नमस्कार सर्वांना. तर आज आपण आलेलो आहोत कराड येथे स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण समाधीस्थळ पाहायला. त्याचप्रकारे या स्थळाला अजून एक नाव आहे, ते म्हणजे Preetisangam घाट. आता Preetisangam घाट का म्हटलं जातं? कारण दोन नद्यांचा इथे संगम झाला आहे. एक म्हणजे कृष्णा नदी आणि दुसरी म्हणजे कोयना नदी. त्या दोघींचा इथं संगम झाल्यामुळे इथे Preetisangam घाटसुद्धा बोललं जातं. त्याचप्रकारे इथे कृष्णामाई मंदिर आहे आणि इथे इतकी सुंदर अशी ही बाग आहे की जिथं तुम्ही जाल तर तुम्हाला खूपच ती जी बाग आहे आवडेल. आणि कराडमधल्या बहुतेक तरी लोकं इथंच फिरायला येतात किंवा इथं बसायला येतात, सकाळी वॉकिंगला येतात. आणि किंवा जर मुलं असतील कॉलेजची किंवा कोणीही नवरा बायको असतील, कपल असतील किंवा लहान मुलांना आजी आजोबा असतील, हे इथंच खेळायला घेऊन येतात. मस्त असं ग्रुपमध्ये बसतात. खाण्याचे भरपूर ठेले आहेत आणि तिथून जे तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही घेऊन इथं खायला बसू शकता ग्रुपमध्ये. आणि जेव्हा मी कराडला होते तेव्हा आम्हीसुद्धा इथं यायचो राजवीरला घेऊन, घोड्याची राईड वगैरे करायचो म्हणजे राजवीरला. त्याचप्रकारे बोटिंगची राईडसुद्धा आहे. ही कृष्णा नदी आहे. तर इथे खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत जेणे तुम्हाला मनाला खूप छान वाटेल. नदी पाहून पण खूप छान वाटतं. नदीकडे तोंड करून असं बाकड्यावरती बसून नदीकडे शांत बघत राहणं हे सुद्धा खूप मनाला बरं वाटत असतं. हा पूल दिसतोय तो कराड आणि विद्यानगर किंवा कराड आणि विट्याला जाण्याचा तो एक मार्ग आहे. त्याचप्रकारे इथं खूप निसर्ग आपण तिथून बघू शकतो, खूप छान अशा पद्धतीने दिसतो. आता ही वेळ थोडीशी चुकीची होती कारण मी आलेले होते 5:30च्या दरम्यानी, तर त्यामुळे थोडा थोडासा म्हणजे सूर्य मावळत होता, तरीसुद्धा मी व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न केला आहे. आणि हा टॉमी बिचारा कसा बसलाय बघा, किती क्यूट आहे, पांढरा पांढरा. आणि मी त्याचा व्हिडिओ घेतला कारण तो खूप क्यूट होता. त्याचप्रकारे इथे बघा, हे पानांनी असं पानं जी आहेत ही पूर्ण अशी पर्पल किंवा अशी वेगळ्याच असं पिंक कलरमध्ये अशी होती आणि ते खूप आकर्षक वाटत होतं पाहायला. त्याचप्रकारे आपण पुढे बघूयात की किती मस्त मस्त पानं फुलं आहेत. आणि आता दिवे लागायची वेळ झाली, त्यामुळे सगळीकडे तुम्हाला दिवे दिसत आहेत. ही सुद्धा फुलं इतकी नाजूक आणि सुंदर पिंक कलरची फुलं होती ना, खूप सुंदर दिसत होती. आणि मगाशी आपण पाहिलं जे पिंक किंवा पर्पल अशा कलरमध्ये होतं त्याचाच हा प्रकार आहे, पण ह्याचा कलर पूर्ण वेगळा आहे. त्याचप्रकारे इकडे बघा, हे जे तुम्हाला दिसते ते छोटी छोटी मंदिरं आहेत आणि इथं आहे ते यशवंतरावजी चव्हाणांची म्हणजे चव्हाण सरांची त्या समाधीस्थळ आहे. त्याचप्रकारे आपण त्या समाधीस्थळापासून उभा राहून इकडून आपण शूटिंग घेतो तर समोरून लोक येत आहेत आणि ते खूप आकर्षक आणि छान दिसत होतं. आणि ते वेगवेगळ्या म्हणजे प्रकारची किंवा त्याला आकार देऊन त्या झाडांना तिथे त्यांनी मस्त असं कटिंग केलेलं होतं. तेही छान पाहायला वाटत होतं. आणि शांत असं शांत रमणीय स्थळ, त्यामुळे लोक असे शांत बसतात, फक्त येणाऱ्या जाणाऱ्याकडे पाहत असतात किंवा त्यांच्या त्यांच्या गप्पा चाललेल्या असतात आणि खूप छान वाटतं. हे आहे ते समाधीस्थळ. इथं आपण वरती जायचं आहे पाहायला, मी तुम्हाला दाखवतेच. आणि इकडे जो दिसतोय ती नदी कोयना नदी आणि हा जो राऊंड आहे हा आहे समाधीस्थळाचा राऊंड. हे आहे ते समाधीस्थळ जे आपण पाहायला येतो. लोक इथं नमस्कार करायला येतात. आणि इकडून एक नदी दिसते तुम्हाला आणि इकडून एक नदी दिसते, तर हाच तो संगम आहे. म्हणून या घाटाला Preetisangam घाट असं म्हटलं जातं. मी तुम्हाला परत एकदा दाखवते. इकडून जी समोरून येते एक नदी आणि इकडून जी येते ती एक नदी, अशा दोन्ही मिळून तिथे त्यांचा संगम झालेला आहे. आणि तिथेच तुम्हाला माहिती आहे कृष्णा काठ हे सुद्धा एक कादंबरी किंवा काहीतरी लिखाण आहे, ते यशवंतरावजी चव्हाण यांचंच आहे. तर ते कृष्णा काठचे म्हणजेच कराडचे वगैरे होते, ते एक गाव आहे त्यांचं कराडजवळ. तर अशा प्रकारे म्हणजे खूप रमणीय असं सुंदर स्थळ आहे. आणि आता बहुतेक कसं रात्र होण्याच्या मार्गावर आहेच. आणि तरी मी तुम्हाला जितकं दाखवता येईल तितकं मी हे बाग दाखवते किंवा हे Preetisangam घाट दाखवत आहे. तर अशा प्रकारे खूप सुंदर असे अवतीभोवती अशी झाडं आहेत. आणि इथून आता आपण पुढे जाऊयात. आता रात्रीच्या प्रकाशात हे लाईटचं जे त्यांनी डेकोरेट केलेलं आहे किंवा जे काही लावले होतं बागेत ते खूप छान दिसत होतं. आणि कराडमध्ये आलात आणि Preetisangam घाटावर आलात आणि तुम्ही डोसा म्हणजे दावणगिरी डोसा नाही खाल्ला तर तुम्ही काय खाल्लात? म्हणजे दावणगिरी डोसा अतिशय सुंदर असतो इथला. जेव्हा राजवीरच्या वेळ म्हणजे मी प्रेग्नेंट होते तेव्हा मी हॉस्पिटलला यायचे तेव्हा इथला डोसा मी नक्कीच खायचे. तेव्हा ते एक डोसावाले होते, ते आता आम्हाला नाही भेटले, आम्ही त्यांच्याकडेच तो डोसा खायचो. दुसरीकडे आम्ही जास्त खातच नव्हतो डोसा आणि आम्ही तिथेच डोसा खायचो. तर ते काही आम्हाला सापडले नाहीत, मग आम्ही दुसरीकडे खाल्ला. एकदम टेस्टी छान असा डोसा होता तो. तर मी तुम्हाला दाखवते की कसा असतो डोसा. इथे भरपूर प्रकार, कट डोसा, दावणगिरी डोसा, बन डोसा असे वेगवेगळे प्रकार आहेत, उत्तप्पा. पण मला आवडतो तो फक्त आणि फक्त दावणगिरी डोसा. आणि ते खास खाण्यासाठी सुद्धा आम्ही कधी कधी यायचो, कारण ते असं लोणी वगैरे बटर असं टाकून मस्तच करतात ते.
तर बघूयात आपण. हा बघा, मस्त अशी बटाट्याची भाजी आणि असा हा डोसा, त्याच्यावर ह्या दोन चटण्या, अप्रतिम. आणि त्याचप्रकारे हे कृष्णामाईचं मंदिर, तिथे भरपूर शिड्या अशा पायऱ्या आहेत ज्या नदीकडे खाली जाऊन पाय धुवायला किंवा असं म्हणा किंवा नदी तिथे आपण बसून डोसा हा मस्त एन्जॉय करू शकतो, खाऊ शकतो. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि कराडला आला की नक्की या स्थळाला भेट द्या. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.